जय भीम, जय शिवराय, जय संविधान. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूब चॅनलवरून मी तुम्हाला काही आज सांगणार आहे. गेले 4-5 दिवस झालं ज्या यूट्यूब चॅनलवर बातम्या बघतोय आपण, नागपूर दीक्षाभूमी या ठिकाणची जी घटना घडत आहे सध्या, त्या ठिकाणी जे दीक्षाभूमीमध्ये सुद्धा प्रशासनाने जे अतिक्रमण करायला चालू केलं, या संदर्भात मलाही असं वाटलं की दोन शब्द बोलावं आणि माझे देखील विचार मांडावं. तत्पूर्वी जर माझ्या जर यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि मला फॉलो करा. तर मी यासाठी मी माझं दोन शब्द सांगणार आहे. विषय असा झाला आहे की अंडरग्राऊंड पार्किंग जी करायची, तर ती पार्किंग जी करताय प्रशासन त्या ठिकाणी, तर कशासाठी? बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण महाराष्ट्रातून आणि बाहेरच्या राज्यातून आणि संपूर्ण जगभरातून त्या ठिकाणी भाविक येतं या दर दसऱ्याला. तर स्टेशनलाच उतरावं लागतं रेल्वेने आल्यानंतर आणि तिथून सगळा समाज चालत येतो. पूर्ण गाड्या बंद असत्या, ट्रॉफिक बंद असते, सगळं काही बंद असते, गाडीला जायला कसलीच जागा नाही. मग पार्किंगची गरज काय आहे? असं मला तर वाटत नाही बाबा तिथं पार्किंगची गरज आहे. आणि तुम्हाला करायचीच तर मग सरकारने म्हणा किंवा प्रशासन म्हणा, जे कुणी असेल <clears throat> त्यांनी दुसरी त्याच्या सरकारी जाग्यात दुसरीकडे करून द्यावा ना, दीक्षाभूमीच्या जाग्यातच का? हां, तर विशेष मला खरोखरच आज या गोष्टीचं खूपच वाईट वाटतंय, खूप खूप वाईट वाटतंय. कारण की आज जर तसं पाहिलं तर सरकारी कितीतरी जागा आहेत अनेक ठिकाणी, तर त्या ठिकाणी जाग्याच्या सरकारी जागा असत्या, तिथं का नाही सरकार करू शकत, प्रशासन करू शकत? तर मी प्रथम तर म्हणन तिथलच्या नागपूरच्या तिथल्याही प्रशासनाचा मी जाहीर निषेध करते माझ्या शब्दामध्ये आणि तीव्र शब्दात आम्ही खरोखर धिक्कार करतो अशा प्रशासनाचा. कारण तुम्ही आता जे आमचे धार्मिक स्थळं आहेत, जे विहार आहेत, याच्या अगोदरही सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्यांनी 84,000 स्तूप बांधले होते, विहार बांधले होते, तर तिथे आता कुठं दिसत नाहीत.
तर तसंच आत्ताही जे बाबासाहेबांनी त्यांच्या इतका संघर्ष करून त्यांनी त्या ठिकाणी समाजाला कुठंतरी त्याचं मन लावण्यासाठी, त्याचं ध्यान साधन करण्यासाठी बाबासाहेबाची आठवण समाजाला किमान ह्याच्या तरी निमित्ताने यावं म्हणून जे बाबासाहेब आंबेडकरांनी तो इतिहास त्या ठिकाणी घडवला आहे. आता ते तिथं सुद्धा जर प्रशासन घुसत असेल आणि जर त्या दीक्षाभूमीला अतिक्रमण करायचा जर प्रयत्न आज करत आहे हे प्रशासन, तर ह्या प्रशासनाला जॉब संपूर्ण महाराष्ट्रातून आणि जगभरातून आता जनतेने विचारण्याची वेळ आलेली आहे. का की दुसरीकडे कुठंच प्रशासनाला जागा दिसेना, काहीतरी काढायचं आणि आतमध्ये घुसायचं, ही षडयंत्र चालू आहे. तर ह्यासाठी जर बौद्ध समाज जर रस्त्यावर नाही उतरला काय तर परिणाम वाईट होणार आहे. आणि ही तर कुठं सुरुवात आहे. ह्यासाठी आम्ही आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातून 35 जागेवरती लोक उभा केली, पण आपला समाज आपलाच समाज आपल्या माणसाला धोका देतोय. आपलेच माणसं आपल्या माणसाच्या जर पाठीमागं नाहीत नेत्याच्या, तर इतर लोक कशी उभा राहतील असं मला वाटतंय. कारण ज्या अर्थी निवडून आली नाही त्या अर्थी कुठंतरी आमचा समाज भरकटलाय, बाजूला पडलाय. हेच आपल्याला आपल्या न्यायासाठी आपला माणूस लोकसभेत पाठवणं लय गरजेचं होतं, पण तसं झालं नाही. काल बी, आज बी, उद्या बी बाबासाहेबाचा दरारा राहणार आहे. आज इलेक्शनमध्ये निळे झेंडे किती दिसत होते, आता कुठं गेले ते झेंडे, आता कुठं गेले ते बौद्ध लोकांसाठी भांडणारे, सहकार्य करणारी माणसं, नेते पुढारी गेले कुठं? एवढी काळाची गरज आहे, याच्यापेक्षा वाईट दिवस येणार आहे. म्हणून आपल्याला खूप जागं राहण्याची गरज आहे. उद्या पुण्यामध्ये सुद्धा दीक्षाभूमीवर जे चाललंय अंडरग्राऊंड पार्किंग करण्याचं, त्याच्यासाठी पुण्यामध्ये आंदोलन ठेवलंय, मोर्चा ठेवलाय. तर संपूर्ण पुण्यामधून लाखोच्या संख्येने आणि प्रत्येकाने बाहेर पडावं असं मला वाटतंय आणि येताल अशीच अपेक्षा करेल मी, कारण की आता आपल्याला काळाची गरज आहे. जर आपण आज नाही आवाज उठवला, आज जर गप बसलो, उद्याच्याला जे काही घडणार आहे समोर ते फक्त सहन करायला तयारी ठेवा मग. आणि नागपूरमध्ये कसल्याही हालतीत दीक्षाभूमीमध्ये कोणत्याही पार्किंगची गरज नसताना प्रशासन त्या ठिकाणी हळूहळू ताबा घालू पाहतंय काय, आणि त्या ठिकाणी जे पार्किंग करायचं त्यांचं चाललंय, आतमध्ये घुसून जागेवर अतिक्रमण करायचं, याला रोखलं पाहिजे, आपण थांबवलं पाहिजे. त्यासाठी लोकांनी सावध व्हा, जागे व्हा आणि आपल्या आपल्या भागातून आंदोलन मोर्चे काढा, तरच आपल्याला हे थांबवता येईल. कारण की एकमेव असं हे स्थळ आहे नागपूरचं की तिथं गेलं ना तर अक्षरशः तिथून हलू वाटत नाही, इतकं त्या ठिकाणी मन शांत होतं. कितीही माणूस विचारातून गेला ना तरी त्या भूमीवर पाय ठेवल्याबरोबर माणसाच्या जीवनात परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. आणि कारण हे अनुभव मी घेतलाय, तर तुम्ही बी तो अनुभव घ्या. कुणी नागपूरला कधी गेला नसताल दसऱ्यामध्ये दीक्षाभूमीला तर जरूर तुम्ही जावा आणि तुम्ही तिथं काय त्या भूमीला पाय लावल्यानंतर जीवनात काय परिवर्तन होतंय याचा अनुभव तुम्ही प्रत्येकाने घ्या. अरे परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या जीव, आपला सगळं काही तन मन धन सगळं सगळं त्यागलं, पणाला लावलं, प्राणपणाला लावून त्यांनी नागपूरचं एवढं मोठं पंढरपूर उभा केलेलं आहे. आणि आज आपण जर तिकडं दुर्लक्ष केलं, जर बाबासाहेबांनी धम्मक कार्याला आणि माझा लाखोनी माझा दुबळा दीन दुबळा समाज त्या ठिकाणी येणार आणि बौद्ध धम्माच्या दिशेने जाणारा, मार्गाने जाणारा, मानणारा वर्ग त्या ठिकाणी येणार आहे. आणि अशा ठिकाणी जर ही प्रशासन तिथं अतिक्रमण करायचा प्रयत्न करतंय तर याला संपूर्ण जगभरातून लोकांनी आवाज उठवावा असं मला वाटतंय. तरी थांबलं पाहिजे. आणि खरोखरच जाग झालं पाहिजे. प्रत्येकाकडे आता मोबाईल आहे, तर या मोबाईलवर बातम्या यूट्यूब चॅनलला बघितल्या पाहिजे. त्याशिवाय ह्या टीव्हीवरती बातम्या येत नाहीत ह्या अशा जास्ती, तर यूट्यूब चॅनलवरती अशा बातम्या येतात. त्यासाठी बातम्या बी बघणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हीसुद्धा प्रयत्न करून सगळ्यांनी आपण एकजूट करून आलं पाहिजे, नाहीतर ह्याच्याही पेक्षा परिस्थिती भयानक होणार आहे पुढे येणाऱ्या दिवस. आपल्या लेकराबाळाचं भविष्य कसं घडवणार आहे ह्याचा प्रत्येक आईने आणि प्रत्येक बापाने, प्रत्येक कुटुंबाने विचार केला पाहिजे. आणि जर माझा व्हिडिओ तुम्हाला पटला ना तरच तुम्ही मला लाईक करा, शेअर करा आणि ज्याच्याकडे जाईल ना त्यांनी किमान 10 तरी 20 तरी लोकाला हा व्हिडिओ माझा पाठवा.